भोपाळमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पहिल्या नोकरीचा आनंद आपल्या मित्रांसोबत साजरा करणाऱ्या एका तरुणाची दोन पोलिसांनी जीवघेणी मारहाण करून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलेला आहे. पहिल्या नोकरीचा आनंद आपल्या मित्रांसोबत साजरा करणाऱ्या एका तरुणाची दोन पोलिसांनी जीवघेणी मारहाण करून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलेला आहे. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे आणि मृत तरुणाला नुकतीच बंगळुरूमध्ये एका IT कंपनीत नोकरी लागली होती आणि लवकरच तो नोकरीवर देखील रुजू होणार होता. मात्र याच आनंद मित्रांसोबत साजरा करण्यासाठी गेलेल्या या तरुणाला पोलिसांनी हटकलं आणि निर्घृण त्याची मारहाण केली आणि यातच या तरुणाचा मृत्यू झाला. आणि याच प्रकरणी दोन पोलीस हवालदारांविरोधात आता गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. पहिल्या नोकरीचा आनंद आपल्या मित्रांसोबत साजरा करणाऱ्या एका तरुणाची दोन पोलिसांनी जीवघेणी मारहाण करून त्याचा हत्या केल्याची धक्कादायक प्रकार आता समोर आलेला आहे आणि याच प्रकरणी दोन पोलीस हवालदारांविरोधात आता गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.